नमस्कार मैत्रिणींनो, आता आपण आलेलो आहोत सेंट्रल पार्क येथे आणि आमची योगाच्या फ्रेंड आहेत सगळ्या. आणि आम्ही योगाच्या फ्रेंडने 8 मार्चला जो वुमन डे असतो तो आम्ही आज 7 मार्चला करायचा ठरवलेला आहे. किंवा म्हणजे सगळ्याजणी एकत्र, मग शनिवार असल्यामुळं कोणाला जमत नाही ना, तर ते प्रत्येकाला फॅमिलीबरोबर सेलिब्रेट करायचं असतं. तर मग आज आम्ही 7 मार्चला सगळेजण एकत्र आलेलो आहोत वुमन डे साजरा करण्यासाठी. चला तर मग तुम्हाला पण दाखवते माझ्या मैत्रिणी आणि आम्ही कसा साजरा करतो वुमन डे. चला चलो. आता हे आम्ही सगळ्या मैत्रिणी तिकडे गेल्यात आमच्या पुढे, आम्ही दोघी जणी राहिलोय पाठीमागे. आणि हे सेंट्रल पार्क फार मोठं आहे, खूपच मोठं आहे हे. म्हणजे आणि यांना फिरता फिरताच आपला पूर्ण दिवस लागेल. आता 5 वाजता ते ओपन झाले, तर आम्ही या 7, 6, 7, 7-8 वाजेपर्यंत थांबू आणि नंतर मग आम्हाला जायचं आहे इस्कॉन मंदिरमध्ये. चल, माझी बॅग घेतली हो.
5.
वाढून द्यायचं का?
कितना? 30 है। अच्छा, 5 जने दूसरे आ गए हमारे ग्रुप में।
हे बघ काय काय खाऊ आणलंय. अगं अगं चिमणे,
हा बघ आणलाय मोत्याचा दाणा.
मोत्याचा दाणा.
आहा, ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे, काय मोठे बांधूया घरटे.
बघू बघू बघू, आता ठेवायचं कुठे? वा,
हे मी ओढणी घेते, ओढणी.
तर मला आज खूप मजा येते.
अहो ते गरम आहे, गरम.
गरम आहे, गरम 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 खाणं.
हा?
हा?
अहो हे बघा, ऐका ना, ते काय म्हणतात मग, काय थंड झाल्यावर काय मजा नाही खाण्यात, काय करावं मग?
अहो पोटात ठेवायचं, हे हातात नाही घ्यायचं.
हा.
आधी द्यायचं का?
ह्याच्यातच
आता सगळा खाऊ आणलाय आणि सगळे समोसे. हे आता मी डिशचे फक्त काढते व्हिडिओ. आता काय काय घेऊन आले.
जरा हे वडापाव हे बघा, हे वडापाव आहे. हा. असं असं एवढाला याच्यात जिलेबी द्या
फक्त 30 येईल याच्या हिशोबाने.
जिलेबीचे एक एक टाका.
लगेच, जाऊ द्या वाटायला.
हो, तू द्यायचं काम कर ग.
एवढं फरसाण जास्त टाका.
हा.
हा,
अजून जरा जरा.
चट लागलं तर कोणी घेतय परत, कोणाला लागलं तर घेईन परत.
हो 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 हो, किती छान छान खाऊ.
बोला.
वा वा वा,
जिलेबी, समोसा, चुडा.
बघा काय काय
मस्त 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 मस्त.
खाऊ खाऊ.
हा, मज्जाच मज्जा.
चला.
<laughs> काय आणलं?
चटणी आणलंय, ग्रीन चटणी समोसा बरोबर.
चटणी आणली. हा, समोसा बरोबर चटणी.
ए, काय फरसाणमध्ये गोड आहे ताऊ.
आणि अजून सुनीताचं पण आहे डोसा आणि चटणी.
दीदी ले लो दीदी.
आणि हे
मीठा है मीठा.
गोड आहे. रेवडी नाही, रेवडी नाही बोलत त्याला, काय बोलतात?
खाजा.
खाजा.
चटणी.
मॅडम, दाखवा तुमचं फूल. कलावती मॅडम, फूल दाखवा.
अरे वा, मेरा
<laughs> बघा, सुंदर सुंदर मॅचिंग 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 घातलंय ते फूल.
अरे काय बापरे, कधी.
स्वतः जळत दुनियेला प्रकाश देते, तिला म्हणतात वाती. स्वतः जळत दुनियेला प्रकाश देते, तिला म्हणतात वाती. पोटात बी रुजवून कालांतराने पीक देते, तिला म्हणतात धरती. पोटात बी रुजवून कालांतराने पीक देते, तिला म्हणतात धरती. सणासुदीला घराची रोषणाई वाढवते, तिला म्हणतात पणती. सणासुदीला सणाची रोषणाई वाढवते, घराची रोषणाई वाढवते, तिला म्हणतात पणती. आणि एक स्त्रीच अशी असते जी जोडते, आणि एक स्त्रीच अशी असते जी जोडते दोन कुटुंबाची नाती. नारी शक्तीचा विजय असो.
वा, छान छान छान. ही आमची योगा मैत्रीण सपना, तिने आपल्या 4 ओळी लिहिल्यात सगळ्या मैत्रिणींसाठी.
चला.
आता कोण बोलत आहे? ए उषा, तू बोलते ना? चल.
नाही नाही, कोण बोलतंय? हे मंदाताई आणि ह्या कलावती ताई बोला. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण महिला दिन साजरा करतोय, ते कशासाठी? आपल्या महिलांच्या स्वाभिमानासाठी, आनंदासाठी. आपल्याला कुठेतरी आनंद मिळावा ह्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. तर तो आनंद आपण कसा मिळवायचा? आपल्या घरातली मुलं, नवरा, प्रत्येक आपल्या आपल्या धंद्यात, बिझनेसमध्ये बिझी असतात. त्यांना आपण त्यांच्याकडून अपेक्षा नाही करू शकत, कारण कसं आहे, जमाना बदललाय. त्याच्यामुळं आपल्या घरातले सगळे लोक बिझी असतात, त्यांचं त्यांना व्याप असतात. तर आजच्या महिलेनं सुशिक्षित आहे, तिला थोडंफार ज्ञान आहे, तर तिनं आपला स्वतःचा आनंद आपण स्वतः मिळवायचा आहे. म्हणजे स्वतः आपण कसं आनंदित राहायचं, तर प्रत्येकीनं काही ना काही छंद जोपासायचा, आपल्या हेल्थकडे लक्ष द्यायचं, योगा करायचा, तिकडे चार मैत्रिणी जमवायच्या, वेगवेगळ्या गोष्टी एकमेकींना चांगल्या गोष्टी शेअर करायच्या, त्यांच्याकडून चांगला अनुभव घ्यायचा. जरी आपल्या घरी आपल्याला काही दुःख असेल तर आपण जेव्हा समोरच्याचं दुःख ऐकतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की नाही बाबा, माझ्यापेक्षा हिलाही दुःख आहे. म्हणजे दुःख सगळ्यांच्या घरी आहे. जेव्हा आपण एकमेकांचं दुःख वाटून घेतो, आपलं त्यांना सांगतो, चार मैत्रिणीत आपण मिसळतो, ते चार आनंदाचे क्षण आपण गोळा करतो, त्यावेळी आपल्याला कसं समाधान वाटतं. आपल्या घरातल्या फॅमिलीला पण वाटतं की माझी आई, माझी मावशी कुठेतरी जाते, मैत्रिणीतली राहते, आनंदात असते, सतत ती निगेटिव्ह बोलत नाही, आमच्याबद्दलही छान. आणि आपण जेव्हा आपल्या मैत्रिणीतनं मिसळतो, चार गोष्टी एकमेकींना सुखादुखाच्या बोलतो, हसतो, तेव्हा आपण आनंद घरी नेतो.
म्हणजे बरी लागली.
आणि आपली माणसं जे दमून थकून आलेला असतो त्यांच्याकडे आपण उत्साहानं लक्ष देतो.
दीपा बडीशेप दे ना.
हेच जर आपण दिलं, आपण काय कुणाला कुणी हसणार नाही, आपण एकमेकींना काही बोलू शकतो. आपण आपल्या घरी सुनेपुढे जावयापुढे आपण एवढं छान वागू शकत नाही. आपल्यावर जबाबदारी असते, कसली? आपल्या आदराची. कारण आपण तिथे लहान नाही होऊ शकत. आपल्याला तिथे आपण मोठं माणूस, जबाबदार माणूस असतो आपल्या घरात. मग जेव्हा आपण आपल्या मैत्रिणीत येतो ना, तेव्हा तिथं कुणी बोला, कुणी हसा, काही बोला, आपल्या मैत्रिणी ते आपल्याला छान ऍक्सेप्ट करतात, ते आपल्यासारखेच असतात. त्याच्यामुळे हे क्षण असतात तुम्हाला खूप छान वाटतात, हे क्षण छान आनंद देतात. त्याच्यामुळे आपण सतत कुठेही छोट्या ठिकाणी एकत्र जाऊया, खाऊया, पिऊया, एन्जॉय करूया, लहान मुली होऊया. हेच माझं सगळ्याला म्हणणं. हे आपल्या आपल्या मुलांच्याकडून आपण अपेक्षा नाही करू शकत. आपली मुलं वाईट नाही आहेत, पण त्यांच्याकडे वेळ नाही आहे. त्यांना त्यांची छोटी मुलं आहेत, त्यांचं त्यांना करिअर आहे, त्यांचं हेल्थ आहे. आणि आपण आपल्या शरीराला जपून आपल्या मुलांना सुखी करायचंय. त्यांना म्हणायचं नाहीये की आम्ही मला हे होतं, मला ते होतं. आपण जर आपल्या खाण्यापिण्याकडे, त्यांच्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं तर आपल्या तक्रारी कमी होणार आणि त्याच्यामुळे तो त्यांना आनंद त्यांनाही मिळणार. असं आपण अपेक्षा कुणाकडूनही, नात्याकडून, बहिणीकडून अपेक्षा नाही करायची. काय बोलणं नाहीये, लेक्चर नाहीये. हे रोजचं जगण्यातलं, हे जगण्यातलं आहे, हे रोजचं जगण्यातल्या गोष्टी आहेत या. चला आता कुणाला बोला थोड्या सगळ्यांनी, बोलायचंय.
खूप चांगलं. खूप छान बोलली उषा. ही उषा योगा फ्रेंड खूप छान सुंदर बोलली.
चला आता ताई.
त्यांचा ग्रुप मी कधी विसरूच शकत नाही आणि त्यासाठी मी 2 तास काय नाही, अगदी गावातून आले तरी पहिले इकडे येते, मग घरी. का तर इथे तुम्ही सगळे माझ्या सखी आहात. बोला.
वेळात वेळ काढून येऊन सगळ्यांना भेटतो.
उभं राहून, उभं राहून ताई.
उभं राहून काय?
चला.
हे सुनीता टीचर आहेत, योगा टीचर.
अरे, सगळ्यांना या आवडीने येतात, करतात, हेच खूप चांगलं आहे.
आणि माझं सगळे
हा, आणि सगळेजण माझं ऐकतात, परत मला बडबडतात पण.
अहो,
कळलं? मी नाही आली तर आठवण पण काढतात, काढत नाही का माहिती नाही.
काढतात काढतात, आठवण काढतात.
माहिती आहे. आणि खरंच असं रोज योगा करायचे. कुठे गेलात, गावाला गेलात, काही झालं, कोणाला काय असेल तरी सगळ्यांनी योगा करायचे, अर्धा तास तरी करायचे.
पुष्पा, तुझ्या माझी पिशवी तुझ्या ह्याच्यात ठेवून गुंडीवर कधी जायचंय?
असं तर हा माझ्या मैत्रिणींचा ग्रुप आता यांचा आज झालेला आहे.
जाऊन या, कोणाला जायचं असेल झुल्यावर जाऊन या, घसरगुंडी घेऊन या.
भाषणचं जे त्यांनी दोन शब्द बोलायचे होते ते बोलले. आता सगळ्या तिकडं झोक्यावर जाणार आहे बसायला आणि अजून गाणे बाकी आहे, गाणे बोलणार आहेत, डान्स करणार आहेत. आता ह्याच्यानंतर गाण्याचा कार्यक्रम होणार आणि डान्सचा होणार. तर पुढचा मी तुम्हाला दाखवते. धन्यवाद. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.
हे बाई, धन्यवाद.
धन्यवाद पुष्पा.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs>